स्वस्त आणि सहज उपलब्ध होणाऱ्या गोष्टींना लोक किंमतही देत नाहीत आणि इज्जतही देत नाहीत, मग ती वस्तू असू द्या किंवा माणूस असू द्या. जर तुम्हाला लोक इग्नोर करत असतील तर तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारायला पाहिजे की मी स्वतःची किंमत तर कमी करून घेतली नाही ना, मी स्वतःला स्वस्त तर केलं नाही ना. हा व्हिडिओ फक्त Like आणि subscribe साठी नाही, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना इग्नोर करणाऱ्या लोकांपासून खूप त्रास झालेला आहे आणि त्या लोकांना धडा शिकवून त्याच लोकांना स्वतःच्या पाठीमागं फिरवायची ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी आहे. निर्णय तुमचा आहे, पुढे जायचं की मागे जायचं, कारण येणारे पुढील काही मिनिटं जे आहेत हेच तुमच्या आयुष्याचे गेम चेंजर ठरू शकतात. खरंच तुम्हाला स्वतःमधल्या चुका शोधायच्या असतील, स्वतःमधल्या कमतरता शोधायच्या असतील तर तुम्ही इथून पुढे हा पूर्ण व्हिडिओ बघा. कारण जोपर्यंत आपण स्वतःतल्या चुका शोधत नाही, स्वतःतल्या कमतरता शोधत नाही, तोपर्यंत आपण प्रगती करू शकत नाही. या समाजामध्ये, जगामध्ये त्याच व्यक्तीला मान दिला जातो जो स्वतःच्या जीवावरती उभा राहतो. इतरांच्या भरोशावर जो अवलंबून असतो त्याला जग मान देत नाही. आचार्य चाणक्य म्हणतात, जर तुम्हाला एखादा भाव देत नसेल आणि तरीही तुम्ही त्याच्या पाठीमागे फिरत असाल तर तुम्ही मूर्ख आहात. कारण हुशार लोकही आपल्या अपमानाला ताकद बनवतात आणि स्वतःची किंमत एवढी वाढवतात की जे लोक आज त्यांना इग्नोर करत आहेत तेच लोक उद्या त्यांच्या पाठीमागे फिरतात. बरेच वेळा तुमच्याही आयुष्यात असं कधी झालं असेल की तुम्ही एखाद्याला खूप महत्व दिलं असेल, खूप किंमत दिली असेल, त्याच्या प्रत्येक शब्दाला मान दिला असेल, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला अवेलेबल राहिला असेल, त्यांनी सांगेल ते काम केलं असेल आणि त्यांनी काय केलं तर त्यांनी तुम्हाला दुर्लक्ष केलं, त्यांनी तुम्हाला इग्नोर केलं, त्यांनी फक्त आणि फक्त तुम्हाला दुःख दिलं. तर या ठिकाणी आपण स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे की हे लोक आपल्याला का किंमत देत नाही? आपण त्यांच्या नजरेमध्ये एवढंही लायकीचं नाही का की आपण एवढंही बिनकामाचं आहोत का की आपली कुणीच कदर नाही केली पाहिजे, कोणीही आपली इज्जत नाही करत. तर यामध्ये चुकी तुमची नाहीये, तर चुकी आहे की तुम्ही स्वतःला स्वस्त बनवलं आहे, तुमच्या स्वतःची किंमत तुम्ही कमी केली आहे आणि स्वतःला प्रत्येक वेळेस अवेलेबल करून ठेवलेला आहे. कारण दुनियाचा एक रूलच आहे की जी गोष्ट सहज अवेलेबल होते आणि स्वस्त असते त्याला कोणीही विचारत नाही, मग ती मार्केटमधील वस्तू असू द्या, भाजीपाला असू द्या किंवा माणूस असू द्या. एका गोष्टीचा कधी तुम्ही विचार केला आहे का की हे लोक जे आपल्याला इग्नोर करत आहेत, हे लोक आपल्याला किंमत देत नाहीत, याच्या मागचं कारण काय आहे? तर याच्या मागचं कारण हेच आहे की तुम्ही अजून एवढे प्रभावी नाहीत किंवा तुमच्यामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही जी इतर लोकांना आकर्षित करेल.
तुमच्यामध्ये असं कोणतंही स्किल नाही ज्याच्यामुळे समाजाला, जगाला फायदा होईल. आणि याच कारणामुळे किंवा तुमच्याकडे ते प्रसिद्धी नाही, पैसा नाही, यश नाही, आणि याच कारणामुळे लोक तुम्हाला इग्नोर करतात. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुम्ही स्वतःची किंमत जेवढी करता तेवढी जग हे तुमची किंमत करत असते. त्याच्यामुळं ज्यांनी तुम्हाला इग्नोर केलं आहे, जे तुम्हाला किंमत देत नाहीत, त्यांच्याबद्दल रात्रंदिवस विचार करत बसण्यापेक्षा, दुःख करत बसण्यापेक्षा तुम्ही तोच वेळ जर तुमच्या अपग्रेडमध्ये लावला, तुमच्या स्वतःचं व्यक्तिमत्व घडवण्यामध्ये लावला, तुमचे नवीन स्किल शिकण्यामध्ये लावला, तर तुम्हाला तेच लोक शोधत येतील. जर तुम्ही गर्दीत चालत असाल तर तुम्ही गर्दीचा भाग होऊन जाता, तुम्ही स्वतःला हरवून जाता, तुमचं अस्तित्व हरवून जातं. पण जर तुम्ही एकटे चालत असाल तर तुम्ही तुमचं अस्तित्व घडवत असता. काही काही लोक तुम्ही पाहिले असतील जे गर्दीमध्ये सुद्धा उठून दिसतात, गर्दीमध्ये सुद्धा चमकतात. का? कारण त्यांच्याकडती अशी काहीतरी गोष्ट असते जी जगाकडती नसते. आता ती वेळ आली आहे स्वतःला बदलायची, स्वतःची मानसिकता बदलायची आणि आपल्याला जे इग्नोर करत आहेत त्याच लोकांना आपल्या पाठीमागे फिरवायची, स्वतःची किंमत वाढवण्याची. पण तुम्ही म्हणाल स्वतःची किंमत कशी वाढवायची? तर स्वतःची किंमत वाढवण्यासाठी तुम्हाला काही पॉवरफुल टिप्स देत आहोत. त्यातली पहिली टिप म्हणजे मागे व्हायला शिका. जे लोक तुम्हाला इग्नोर करत आहेत त्या लोकांच्या मागे मागे फिरायचं सोडून द्या. त्या लोकांना जेवढं तुम्ही महत्व देताय ते महत्व द्यायचं सोडून द्या. स्वतःला मागे करा, काही दिवसांसाठी त्यांच्यापासून दूर व्हा आणि आपला जेवढा वेळ तुम्ही त्या लोकांचा विचार करण्यामध्ये घालवत आहात, त्या लोकांचा विचार करण्यात तुम्ही रात्र दिवस घालवत आहात, तेवढाच वेळ तुम्ही तुमच्या स्किलवरती लावा, तुम्ही तुम्हाला सुधारण्यावरती लावा, तुमचं व्यक्तिमत्व घडवण्यावर लावा. त्या माणसाला ही जाणीव झाली पाहिजे की याच्यात काहीतरी बदल झाला आहे. त्याच्यापासून पूर्णपणे गायब व्हा, स्वतःला दुर्लभ करा आणि त्या काळामध्ये स्वतःच्या स्किलवरती काम करा. तुमचं व्यक्तिमत्व एवढं मोठं करा की त्या समोरच्या व्यक्तीला तुमच्या पाठीमागे फिरावं लागेल. तीच व्यक्ती तुम्हाला शोधत शोधत येईल. दुसरी टीप म्हणजे आत्मनिर्भर बना, स्वावलंबी बना. आजपर्यंत ज्या व्यक्तीला हे वाटत होतं की त्याच्याशिवाय तुमचं पान हलत नाही, तुम्ही ते आहात म्हणून तुम्ही आहात, असं त्या व्यक्तीला जे वाटत होतं त्याचा तो विश्वास तुम्ही तोडला पाहिजे.
स्वतः बाहेर पडलं पाहिजे आणि स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या कष्टावरती विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही ज्यावेळी स्वतःवरती विश्वास ठेवाल त्यावेळी जग तुमच्यावरती विश्वास ठेवेल. हीच ती वेळ आहे जी इतरांना दाखवून द्यायची की मीही कोणापेक्षा कमी नाहीये म्हणून. त्यासाठी तुम्हाला आत्मनिर्भर होणं खूप गरजेचं आहे. स्वतःला या गोष्टीमधून बाहेर पाडून फक्त आणि फक्त तुमच्या ध्येयावरती फोकस करता आला पाहिजे. तिसरं म्हणजे तुमच्यामध्ये असणारे गुण बाहेर काढा. जन्माला येताना प्रत्येक व्यक्ती काहीतरी पोटेन्शियल घेऊन येत असतो, त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटीज असतात. याच क्वालिटीज तुम्हाला आता बाहेर काढायच्या आहेत. त्या क्वालिटीवरती तुम्हाला काम करायचं आहे. तुमचं व्यक्तिमत्व इतकं मजबूत बनवायचं आहे, इतकं किमती बनवायचं आहे की हेच लोक तुम्हाला शोधत येतील. समाजापासून काही काळासाठी दूर जावा. स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल करा, स्वतःच्या राहणीमानामध्ये बदल करा, दिनचर्येमध्ये बदल करा. तुम्ही जे कपडे, तुमचा पेहराव आहे त्या पेहरावामध्ये बदल करा. समोरच्या माणसाला वाटलं पाहिजे, यार आता हा माणूस तो राहिला नाही, हा जुना माणूस नाही, याच्यामध्ये काहीतरी नवीन आहे आणि तेच नवीन त्याला तुमच्याकडे आकर्षित करेल. चौथी आणि महत्वाची टीप, या लोकांना जाणवून द्या, मी तुमच्या गरजेविना, तुमच्या मदतीशिवाय मी काहीही करू शकतो. मी एवढा स्वावलंबी बनलो आहे, मी एवढं माझं व्यक्तिमत्व घडवलं आहे, मी एवढी स्वतःला किंमत मिळवली आहे की आता तुमची गरज नाही. तुम्ही नसाल तरीही माझ्या आयुष्यामध्ये मी खुश आहे. तुम्ही तुमचं यश हे सोशल मीडियावरती दाखवा, पण त्याचा दिखावा करू नका. जे लोक तुम्हाला इग्नोर करतात त्या लोकांनाही दिसलं पाहिजे. त्याच वेळेस त्यांच्या मनामध्ये एक भीतीची भावना निर्माण होते की आपण या व्यक्तीला आता हरवत आहोत. चाणक्य म्हणतात की जी गोष्ट दुर्लभ आहे, जी गोष्ट सहजासहजी मिळत नाही, त्या गोष्टीसाठी लोक काहीही करायला तयार असतात. आचार्य चाणक्य म्हणतात की जे लोक स्वतःच्या वेळेची किंमत करत नाहीत त्यांची इज्जतही होत नाही आणि त्यांची ओळख कुठेही बनली जात नाही. त्याच्यामुळे आपल्या वेळेची किंमत करा. तर आजपासून एक ठाम निर्णय घ्या, कोणाला उत्तर द्यायचं नाही, कोणाला प्रूव्ह करायचं नाही, कोणाच्या पाठीमागे फिरायचं नाही, फक्त आणि फक्त स्वतःला अपग्रेड करायचं, शांतपणे काम करायचं आणि रिझल्ट दाखवायचा. कारण तुमची ग्रोथ, तुमची कन्सिस्टन्सी आणि तुमचं डिसिप्लिन हीच या यशाची किंवा लोकांना पाठीमागे फिरवण्यासाठी याच गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल, Like करणं, subscribe करणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तुमची साथ सदैव माझ्याबरोबर राहो हीच अपेक्षा. धन्यवाद.